शाश्वती फ्लॅटचा शुभारंभ. Nanded शहरालगत असलेल्या वाडी परिसरातील प्रतापनगर येथे शाश्वती अपार्टमेंटच्या माध्यमातून अत्यंत अल्प किमतीत सामान्य नागरिकांच्या स्वप्नातील घर शाश्वती अपार्टमेंटच्या माध्यमातून साकार होत असून आज श्रीच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर प्रताप पावडे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून शुभारंभ करण्यात आला. या फ्लॅटची बुकिंग सुरू असून नागरिकांनी एक वेळ अवश्य भेट देऊन आपले फ्लॅट बुक करावे.
आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने प्रतापनगर येथील आमचे शाश्वती डेव्हलपरच्या माध्यमातून आज या यांचा शुभारंभ होत आहे, फ्लॅटचा शुभारंभ होत असे तरी आज सर्व जनतेला आव्हान करतो की इथे या प्रतापनगरमधील फ्लॅटसाठी आपण बुकिंगसाठी उपलब्ध राहावे आणि या ठिकाणी सर्व सुखसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. या संदर्भात सविस्तर माहिती आमचे इंजिनियर पांचाळ सर हे देतील आपल्याला.
गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर आपण अ, शाश्वती डेव्हलपर अंतर्गत श्वेता अपार्टमेंटची सुरुवात केलेली आहे. त्याचे आपण बुकिंग घेण्यास सुरुवात केलेली आहे, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला two B H K premium apart premium flat देत आहोत, अ, ज्यामध्ये स्पेशियस असे फ्लॅट, निसर्गरम्य वातावरण, लिफ्टची सुविधा, एन ए फोर्टी फोर आपला सँक्शन लेआउट आहे. त्याच्यानंतर सँक्शन परमिशन आहेत आपल्या सर्व. यामध्ये तुम्हाला सर्व तुम्हाला फ्लॅट देणार आहोत, ज्याच्यामध्ये कॉमन एरिया जे काही असेल ते सोलार असेल. अशा पद्धतीचा आपण फ्लॅट केलेला आहे. आणि यामध्ये आपण खास सांगायचं म्हटलं तर तुम्हाला रजिस्टर्ड पार्किंग देणार आहोत. रजिस्टर्ड पार्किंग असेल यामध्ये, ज्याच्यामध्ये प्रत्येक फ्लॅटला स्पेसिफिक एरिया देण्यात येईल पार्किंगमधला. किंमत तुम्हाला साईटवर या, पहा कन्स्ट्रक्शन आमचं कसं आहे ते, ब्रॉशर वगैरे पहा, प्लान वगैरे पहा आमचे. त्यानंतर अ, आपण रेटबद्दल डिस्कस करू. मी श- शाश्वती डेव्हलपरच्या अंतर्गत आवाहन करतो सर्वांना की शाश्वती डेव्हलपरला एकदा भेट द्या, आमचं कन्स्ट्रक्शन पहा आणि बुकिंग वगैरे करा.